केंद्रात जे आहे जेव्हा आपला पक्ष महाराष्ट्रात आहे तेव्हा या जिल्ह्यामध्ये प पार्टीमध्ये भांडणं व्हावी आज या ठिकाणी एवढा मोठा मेळावा आहे का मोठ्या मनाने समोर येत नाही का दुसरा मेळावा घेता ह्याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय निर्माण होतं <प्णुण> अरे आता जिल्हा हा चंद्रपूरचा आमदार आहे चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं त्याचं काम आहे सगळ्यांनी मोठेपणा देऊन त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं हे मी ओपनली सांगते अरे लोक आपल्या पक्षात यायला तयार आहेत लोकांची झुंबड पक्षात येण्यासाठी वाटली आहे पण इथे जर आपली भांडणं झाली तर आपली काँग्रेस झाली असं म्हणणार नाही म्हणून आपल्याला आपली काँग्रेस होऊ द्यायची नाही आहे आपल्याला आपला भारतीय जनता पक्ष टिकवायचा आहे मग अशी भैयांनी सांगितलं सा, बंगलादेशाचा धोका आहे चीनचा धोका आहे पाकिस्तानचा धोका आहे अरे देशाच्या बावरावर धोके असताना इथे तुम्ही आखा छोट्याशा स मान सन्मानासाठी मांडता अरे हा मान सन्मान कोणी दिला तुम्हाला या आमदार या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी दिला आहे या ठिकाणी जनतेने तुम्हाला मोठा मोठं केलेलं आहे त्या जनतेचा सन्मान करा त्या कार्यकर्त्याचा सन्मान करा केवळ स्वतःच्या मोठेपणासाठी कोणीही या ठिकाणी रडू नये एवढंच माझं म्हणणं आहे आणि तुम्हालाही माझं सांगणं आहे की भविष्यामध्ये मोठ्या कधी होऊ नका पायाखाली आपले पाय जमिनीवरच ठेवा पाय जमिनीवर जर असतील तर माणूस मोठाच होत असतो एवढंच